महावाचन उत्सव उपक्रम 2024 पुस्तक अभिप्राय अग्निपंख. पुस्तक वाचन अभिप्राय लिहिण्यास सांगितला आणि मला मी वाचलेले पुस्तक आठवले, ते म्हणजे अग्निपंख. त्याच्या पृष्ठभागावरील फोटो म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके शास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam. त्यांच्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता होतीच. माधुरी शानबाग यांनी अनुवाद केलेले अग्निपंख म्हणजे डॉक्टर कलाम यांचे आत्मचरित्र होय. प्रत्येक यशस्वी व्यक्तीमागे त्यांचा संघर्ष दडलेला असतो. त्या संघर्षाचे वर्णन या पुस्तकात वाचायला मिळते. त्यामधून आपण आपल्या रोजच्या जीवनात कसे वागतो व कसं वागायला पाहिजे हा मोठा धडा मी शिकलो. डॉक्टर अब्दुल कलाम यांची एक गोष्ट मला खूप आवडली, साधी राहणी व उच्च विचारसरणी, तसेच स्वतःमध्ये असलेल्या अंतर्गत ज्ञानाशी एकरूप होणे म्हणजे स्वतःशी संवाद साधणे होय. अशिक्षित कुटुंब व छोटंसं गाव या सर्वांमध्ये उंच भरारी घेऊन भारतरत्न हा सन्मान मिळवणारे व विज्ञान क्षेत्रात अमूल्य कामगिरी करणारे डॉक्टर अब्दुल कलाम हे माझ्या जीवनाचे आदर्श बनले आहेत. खरंच हे पुस्तक प्रत्येकानेच वाचले पाहिजे. पुस्तक वाचणं म्हणजे आयुष्याला कलाटणी देणारी गोष्ट आहे. मला या महावाचन उत्सव उपक्रमामुळे समजले. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या पुस्तकाचा अभिप्राय हवा आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.